तर चिवाचं आमच्या शाळेचं आवरलं, बॅग घेतली, टिफिन बॅग घेतली. पप्पांनी टिफिन बॅग नेली म्हणून तिने आज अशी घेतली आहे का नाही. दुसरी बॉटल तो तिथं बॉटल दप्तरच्या ह्याच्या ह्यात अडकव की पुरत नाही पाणी तिला.
बसा नाही
दोन बॉटल न्यायच्यात तिला आहे ना. हं? काल लय तुला त्रास झाला ना? हं? शाळेतलं पाणी पिली नाही ना? हं. चला तर तिला सोडवून यायचं. इकडं अनुष्का पण आवरून बसली आहे बॅग ही घेऊन आहे ना.
माझ्या
तिचा अभ्यास राहिला या. अभ्यास कशामुळे राहिला माहिती आहे का तिचा? तिची वहीच वही आणि पॅड
बेंच एक
शाळेतच राहिले आहे का नाही?
बेंच
असू दे, सरांना सांग म्हणा माझी वही शाळेतच चुकून राहिली होती. हं? मी म्हणायचं पुस्तक सोडवलं आणि पुस्तकाचं वाचन केलं. चल धर ही. चल अनुष्का, ती बॉटल तुला न्यायची असली तर घे, तिने भरली तर.
माझी बॉटल नाही.
चला आत्या आहेत आज घरी. आत्या काय म्हणतात बघूया. दोन तीन दिवस झाला आत्या आमच्या घरी नव्हत्या, म्हणजे घरी होत्या पण शेतात जात होत्या, त्याच्यामुळं गाठ नव्हती. आणि रात्रीचं जायचं तर इथलं इथलंच काम आवरूस तर लोंढे काका ती बसायला आली होती. काय झालं? खालीच पडली. घे काढ. आव आले आले थांब. ही पण नी
नाही ग, इतके कुठं नाही.
नको बरं डबा घे. तो पण पाणी सांडतंय त्यातला आणू. दरवाजा ओढून ये बा. होक मी घेतलाय, जाते विसरून तसाच.
धमकी मला हे करू दे.
चल
कुठे घालाय?
स्वतःची कामं स्वतः करायची.
चला
चला सँडल नाही आज
मग शाळेत बुट घालाय.
शाळेत चालल्या बुटच घालायचं. चिवीला आमच्या लई छान शाळेत फ्रॉक भेटली. असा ती संग्राम ती पहिली मालिका होती ना देवयानी, त्यात असाच कुर्ता होता बघ त्या संग्रामला. आणि नुसतं वरचं फ्रॉक नाही घाल, खाली पॅन्ट घालती जीनची. तशी लय आका हुशार आहे,
बसाय येत नाही मग ती असं कर.
बसता येत नाही होय.
हम्म, देवयानी माझी.
<laughs> आत्यांच्या चालल्यात इथं भाकरी,
झाल्या भाकरी या कुत्र्यांच्या इथे. तिकडे ठेवलंय आपलं टोपलं.
त्यांच्यासाठी केल्यात होय.
हम्म.
मी येऊ सोडवाय? बर.
का अण्णा येईन की लगेच आता बाळा.
आत्यांच्या चालल्यात इथं भाकरी.
झाल्या भाकरी करायची.
दोन दिवस काय आता घरी नव्हता आहे का नाही?
कुठली तवा घरी या आता कवाच राहणार.
काय थांब की
आज निहार वाटलं.
नाही वाटलं. <laughs> हा
थोडं काम आटोक्यात आलं ना, त्याच्यामुळं म्हणलं आता तुझं कानातलं लईच नाजूक आहे ग.
झालं आता. आवडते हो तुम्हाला?
हा, माझं कसं वाटतंय हे?
छान वाटते. आमच्या आत्यांनी शॉपिंग केली. काय केलं ही?
केली कुडके केले कुडके.
कुडक्या कुडक्या गेल्या, लाडक्या बहिणीचे पैसे आले आहे का नाही?
एकदाच म्हणलं जाऊन दे, मरू दे. भावाने
दहा किती, दहा अकरा हजाराच्या छान केल्या, डिझाईन मस्त केली आहे.
दिले, भावाने म्हणल्यावर काय, भावाने पैसे दिले ठीक ना.
दाखवा दाखवा असं फिरा.
छान केलं, मरू दे, जाऊन दे, पैसे जात्यात खर्चून. माझं सासलं मी निघालात निघालात एकदा.
हम्म आत्या म्हणायच्या गिरण आणायची या, पण गिरणीला लाईटच नाही.
हा,
आणि ती म्हणलं मग आपल्याला चांगली लाईट येऊ दे, मग मग आणू गिरण, पैसे जातात खर्चून.
मग म्हणलं परत ना.
मग त्यांना म्हणलं या काहीतरी घेऊन तुम्हालाच.
हम्म. आली, जाऊ दे, मरू दे, केलं काहीतरी.
<laughs> मग काय काय
हजार रुपये ठेवलं बँकेत.
<laughs> हजार रुपये बँकेत राहून एवढं हे आलं आहे का नाही?
नाही, ह्यात घालावं लागलं की हजार नाही घातला, दीडशे, एक हजार दीडशे.
हजार एक हजार दीडशे बापूंनी टाकलं.
हम्म.
अगं आय आली घालवाय तुला इती.
अगं धमकी
अजून पंधरा मिनिटं टाइम आहे आपल्याला, गाडी जाय पाचच मिनिटं लागतात.
आता आता हो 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 हो.
बर चला तर.
आणि पोरीच लय शाळेला आवड आवड, पोरींलाच लय, पोरांना नाही.
लय आवड आहे शाळेची.
खरंच किती वडला
पुरी पहिला नंबर दुसरा नंबर काढतात. पुरी हुशार येतं तशा. आणि अण्णा पण हुशार आहे, अण्णाचा बी नंबर असतो.
पोरीच. अण्णा अण्णा तर लय हुशार आहे, अभ्यास करत नाही. अभ्यास केल्यावर पार त्याच्या शिंडीवनं पाणी पडल.
लय हुशार आहे अण्णा तर.
पण काय करायचं,
काय पण विचारा तुम्ही त्याला जनरल नॉलेजचा प्रश्न की ते उत्तर देणार म्हणजे देणारच.
लयच हुशार म्हणजे. हा,
चला तर शिव थांबली, खुतूनच उभा राहिली, तर तिला आधी घालवून येते. बाबा येईल, माझ्या शाळेत जायचंय.
चला, भांड्याचा पाळा पडलाय.
बाय बाय सगळ्यांना.
बाई सगळ्यांना.
<laughs>
चिवा चालली शाळेत.
चालली आता पाच वाजताची येईल.
होय.
करमत नाही पण चिवा शाळेत गेल्या.
नाही ना, आता काय करते,
हा सारखं कडणी असते ना.
नाही करमलं तरी आता तिला
चिवा राहते का घरी? नाही नाही म्हणते.
नाही, तिला कसलं मॅडम व्हायचं
काय व्हायचंय तुला?
मॅडम.
हा
काय सांगू शकत नाही,
रुसली तिची काय झालंय, वही शाळेत राहिली, अभ्यास झाला नाही, ती परेशान आहे जरासं. अभ्यास पूर्ण करावा लागतो तिला, नाहीतर मग.
ती टेन्शन मध्ये व्हायचं.
<laughs> मी सांगते सरांना, मी सांगते सरांना, म्हणजे आपण जरा थोडं लेट जाऊ, म्हणजे सर पण आलेले असतात.
हा, काय राहिलं?
मला खेळायला भेटत.
खेळायला भेटत नाही वय. बर चला, इकडे उरकले उरकले तुझं, तुम्ही सगळी चाललाय ना, मग जा बाबा यांच्या बरं.
ते पण निघाली सगळीच आता जा की वेळ. हा हा, अण्णा जेवलाय,
आता साडे वाजले, मग आम्हाला पण उशीर झाला.
जा जा जा
अण्णा जेवलाच नाही. चला आता भांडी घासते.
आणलं कुठे?
आता अजून देवपूजा.
जावा.
ती कुठे गेलं अन्या?
इकडे ज्ञानूच उरकले.
माझा डब्बा कुठे जाणार तर मग दूध झाला तरी पण नीट असते बाई.
चल डॉन.
काय आता तुझं?
अगं तुला मी दोन वेळा म्हणलं की डबा हिते डबा हिते या.
काय?
चप्पल कोल्हापुरी.
कोल्हापुरी चप्पल.
ज्ञानूला एक आणि अण्णाला एक, ती आणूला एक, दोघीला आणि मग तुम्हा दोघीला.
बर, आणा आणा. आणि आम्हाला नको, पुरींलाच आणा. पुरींला चपला टिकत नाहीत अजिबात, लय चपला तोडतात तिथे.
चिवीला एक आणते. माझी कशी काय ती कोल्हापुरी चप्पल, पण मला मोठी होती.
हं. असू द्या. आत्यांना भांडी घासायची, मला
घासायच्यात भांडी आता.
माझं पण राहिले काम आवरायचं. चिवीला सोडून यावं म्हणलं शाळेत आणि मग आपलं आपलं काय आहे ते काम आवरा. चला तर जाती. अगं काय अगं
तुटती का नाही गाडी तिथं घेऊन.
होतंय का नाही तुमचं नियोजन?
माझं झालंय सगळं, तिचं पण झालं.
तू जा की घेऊन, अडकव की बॅग.
मग परत त्यांनी बसायचं, हिने उतरायचं, काय
<laughs> अगं तरी गाडी जायला सायकल असली होतो किती गरज कोंडी आता तुम्ही.
चली की का?
चल की का आता बसती पावडरच थापीत तोंडाला. होय ग, उरागते का नाही तुझा मेकअप? कवर थापती फाउंडेशन तोंडाला. होय,
अरे बाबा, तोंडाच्या मेकअप मेकअप नाही करत, गण लावती.
<laughs> त्या दिवशी आम्ही मेकअप केला नाही. वाजल्या दहा मिनिटं टाइम आहे.
अगे पोरे नाहीत वाजले.
चल ना बाहेर
टिफिन बॅग माझी.
बघ. धर दप्तर, मी घेते गाडी. येऊ का? येऊ का तुला बुंगदिशी सोडवून?